अभिनंदन महाराष्ट्र. अतिशय आनंदाची बातमी. देशातील एकूण गुंतवणुकीच्या बावन्न पॉईंट शेहेचाळीस टक्के परकीय गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात. गेले दोन वर्ष सातत्याने परकीय गुंतवणूक आकर्षित करण्यात क्रमांक एक वर असलेल्या आपल्या महाराष्ट्रात दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या आर्थिक वर्षाच्या पहिल्या तिमाहीत सुद्धा सर्वाधिक गुंतवणूक आली आहे. एप्रिल ते जून दोन हजार चोवीस या पहिल्या तिमाहीत सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी रुपयांची गुंतवणूक आली आहे. दुसऱ्या क्रमांकावरील कर्नाटक एकोणवीस हजार एकोणसाठ कोटी, तिसऱ्या क्रमांकावरील दिल्ली दहा हजार सातशे अठ्ठ्याऐंशी कोटी, चौथ्या क्रमांकावरील तेलंगणा नऊ हजार तेवीस कोटी, पाचव्या क्रमांकावरील गुजरात आठ हजार पाचशे आठ कोटी, सहाव्या क्रमांकावरील तामिळनाडू आठ हजार तीनशे पंचवीस कोटी, सातव्या क्रमांकावरील हरियाणा पाच हजार आठशे अठरा कोटी, आठव्या क्रमांकावरील उत्तर प्रदेश तीनशे सत्तर कोटी, नवव्या क्रमांकावरील राजस्थान तीनशे अकरा कोटी. या सर्वांच्या बेरजेपेक्षाही अधिक गुंतवणूक एकट्या महाराष्ट्रात आली आहे. थोडक्यात सांगायचं आहे तर या तिमाहीत देशात आलेली एकूण गुंतवणूक ही एक कोटी चौतीस लाख नऊशे एकोणसाठ कोटी रुपये इतकी असून त्यापैकी सत्तर हजार सातशे पंच्याण्णव कोटी अर्थात बावन्न पॉईंट शेहेचाळीस टक्के एकट्या महाराष्ट्रात आली आहे. यापूर्वी दोन हजार बावीस तेवीस एक कोटी अठरा हजार चारशे बावीस कर्नाटक, दिल्ली, गुजरात यांच्या एकत्रित बेरजेपेक्षा अधिक. दोन हजार तेवीस चोवीस एक कोटी पंचवीस लाख एकशे एक गुजरातपेक्षा दुपटीहून अधिक आणि गुजरात प्लस कर्नाटक यांच्या बेरजेहून अधिक. राज्यात दोन हजार चौदा ते दोन हजार एकोणवीस या काळात सत्तेत असताना एकूण तीन कोटी बासष्ट लाख एकशे एकसष्ट रुपये परकीय गुंतवणूक महाराष्ट्रात आली होती. अडीच वर्षात आम्ही पाच वर्षाचे काम करून दाखवू हे पहिल्याच दिवशी ठणकावून सांगितले होते. आता सव्वा दोन वर्षात तीन कोटी चौदा लाख तीनशे अठरा रुपयांची गुंतवणूक आम्ही आणून दाखविली. दुसऱ्या तिमाहीची आकडेवारीही अजून बाकी आहे.